Welcome to my YouTube channel Ekakshi MPSC. आज आपण ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत, तर त्यांची स्थापना कोणत्या कायद्याने होते, सदस्य संख्या नेमकी किती असते, वयोमर्यादा काय असते त्यांची, मतदारसंघाचं नाव काय असतं, सदस्यांची निवड कोणत्या पद्धतीने होते, हे सगळं आपण या एका व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बाकी राहिलेल्या गोष्टी हे पार्ट सेकंड आणि थर्डमध्ये मी सांगेल. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. तर ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था या महाराष्ट्रात किती स्तरावर डिव्हाइड झालेल्या आहेत, तर तीन स्तरावर किंवा त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था म्हणतात आपल्याकडे. तर तीन स्तरावर आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था कोणत्या, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था या डिवाइड झालेल्या आहेत. आता आपण आज ग्रामीण शिकतो आहे, असाच व्हिडिओ मी शहरीसाठी पण घेऊन येईल, शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी. आता सध्या कोणत्या बघतो आहेत, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. तर त्या किती स्तरावर डिव्हाइड झाल्या आहेत, तर तीन स्तरावर, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत. आता लेक्चर सुरू होण्याच्या आधी हे समजून घ्या की मी ही डायग्राम याच्यासाठी काढलेली असते की परीक्षेला जाताना तुम्ही याचा स्क्रीनशॉट जरी काढला आणि एक रिव्हिजन जरी दिली, बघून जरी घेतलं तरी तुम्हाला व्हिडिओ बघायची गरज नाही आणि तुम्हाला लगेच कळेल काय कुठे कशा पद्धतीने दिले आहे. म्हणजे एका पिक्चरमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि रिव्हिजन होऊन जाते. त्याच्यासाठी ही डायग्राम मी काढली आहे आणि ती कशा पद्धतीने लक्षात ठेवायची त्याच्यासाठी हा व्हिडिओ बघून घ्यायचा, ज्याचा तुम्हाला मग फायदा होईल पुढे. ठीक आहे, तर पहिलं कोणतं आहे, जिल्हा परिषद, नंतर आहे पंचायत समिती, नंतर आहे ग्रामपंचायत. आता याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, तर कोणत्या कायद्याने यांची स्थापना झालेली आहे. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्यासाठी जो कायदा आहे त्याचं नाव आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 आणि ग्रामपंचायतसाठी जो कायदा आहे तो महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958, त्याच्या कलम 5 नुसार ग्रामपंचायतीची स्थापना होते. तर हे कायदे लक्षात कसे ठेवायचे तेही सांगते. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961. त्यापूर्वी हे सांगते, ZPसाठी आणि पंचायत समितीसाठी जो कायदा आहे तो 1961चा आहे आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम जो आहे तो 1958चा आहे. या दोन गोष्टी नीट लक्षात ठेवा. वरचा कायदा 1961चा आहे आणि जो ग्रामपंचायतीसाठी कायदा आहे तो 1958चा आहे. त्या कायद्यांची नावं कशी लक्षात ठेवायची ते पण सांगते.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी कायदा कोणता आहे? तर तो कसा पाठ करायचा? तर महाराष्ट्राविषयी बघतोय म्हणून महाराष्ट्र हा शब्द येईल, बरोबर. झेडपीसाठी आणि पंचायत समितीसाठी बघतोय म्हणून ते दोन शब्द येतील आणि कायदा बघतोय म्हणून कायद्याला दुसरं नाव आहे अधिनियम, तर अधिनियम हा शब्द येईल, बरोबर. झालं कायद्याचं नाव काय? महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम. मग राहिला काय, फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, 1961 तुम्हाला हे वर्ष लक्षात ठेवायचं आहे. तसंच ग्रामपंचायतसाठी कसं लक्षात ठेवणार? महाराष्ट्र शब्द येईल, ग्रामपंचायतसाठी बघतोय म्हणून ग्रामपंचायत येईल आणि कायद्याचा शब्द म्हणून अधिनियम आणि साल कोणतं? 1958. झाले कायदेपाठ. पुन्हा एकदा रिपीट करू. झेडपी आणि पंचायत समितीसाठी एकदा डोळे झाकून स्वतःच रिकॉल करा, स्वतःच आठवा बरं. झेडपी आणि पंचायत समितीसाठी कसं सांगितलं आहे? महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 आणि ग्रामपंचायतीसाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 त्याच्या कलम 5 नुसार. झालं. आता एक मुद्दा बघून घेऊ लगेच. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 याचं पूर्वीचं नाव काय होतं? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958. हा बदल कधी झाला आहे? 2012 साली झालेला आहे. आणि अंमलबजावणी किंवा लागू कधी झाला तर 1 जून 1959ला. ठीक आहे. आता आपण या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांचे काय पाहिले? कायदे पाहिले. आता नेमकं त्यांच्या कायद्यांच्या कोणत्या कलमानुसार त्यांची स्थापना झाली आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता बघताना सध्या ही बाजू मी झाकते, तुम्हाला फोकस कशावर करायचा आहे? ह्या आकड्यांवर करायचा आहे, हे जे आकडे दिसत आहेत त्याच्यावर. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या 56 कलम 56नुसार, जो इकडे मी लिहिला आहे, कलम 56नुसार पंचायत समितीची स्थापना झाली आहे आणि त्याच कायद्याच्या कलम 6नुसार झेडपीची स्थापना झालेली आहे. ठीक आहे. आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमच्या कलम 5नुसार ग्रामपंचायतीची स्थापना झाली आहे. आता लक्षात आता मी कलरनुसार पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, कलर बदलले आहेत मी बघा. आता ह्या कायद्याला जो कलर आहे तोच ह्या आकड्यांना दिला आहे. इकडे जो हिरवा कलर ग्रामपंचायतीसाठी आहे तोच मी इकडे 5 या आकड्याला दिलेला आहे. हे आकडे मी फक्त कशासाठी दिलेले आहेत? तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी. पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, हा 56 आणि हा 6 हा कोणत्या कायद्यासाठी आहे आणि हा 5 कोणत्या कायद्यासाठी आहे. आता लक्षात कसं ठेवायचं ते बघा. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम काय सांगितला? 56. फक्त हा 56 सेंटरला लिहून घ्यायचा, जो कोणासाठी आहे? पंचायत समितीसाठी. हां. त्याच्यानंतर हा 56 मधला 5 इकडे खाली घेतला जो होतो कलम ग्रामपंचायतीसाठी आणि हा 6 वरती घेतला तो जो होतो जिल्हा परिषदेसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता हे एवढं सगळं कशासाठी? तर अगदीच खूपच अवघड कोणाला आकडे लक्षात ठेवायला होत नसेल तर साधी गोष्ट आहे, इथे 56 पंचायत समितीसाठी 56 हा आकडा लक्षात ठेवला तरी 56 मधला 5 खाली घेतला तर तो ग्रामपंचायतीचं कलम होतं आणि 6 जो वरती घेतला तर जिल्हा परिषदेचं कलम होतं.
पण आता हे लक्षात ठेवायचं की कोणता आकडा कुठे लिहायचा आहे, त्याच्यात कन्फ्युजन करायचं नाही. मी सोप्यात सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही फक्त लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता पुढे बघूया, सदस्य संख्या किती असते, ज्याच्या त्याच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? 7 ते 17. पंचायत समितीची किती असते? 12 ते 25. आणि जिल्हा परिषदेची किती असते? 50 ते 75. ठीक आहे, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, झेडपीसाठी 50 ते 75, पंचायत समिती 12 ते 25 आणि ग्रामपंचायत 7 ते 17. आता याच्यातही सोपं करून कसं लक्षात ठेवायचं, ग्रामपंचायतचं लक्षात राहायला पाहिजे, 7 आणि 17, 7 7 आकडा आहे त्याच्यात, ग्रामपंचायत 7 ते 17. पंचायतमध्ये पंचायत 25, पंचायत 25 असं एक कोरिलेट करून कसं लक्षात ठेवायचं, पंचायत समितीमध्ये शेवटचा आकडा काय येईल? 25, 12 ते 25 पंचायत समिती आणि झेडपीसाठी 50 ते 75, 50 ते 75 असे त्यांचे सदस्य संख्या आहे. ही नीट लक्षात ठेवायची, याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता पुढे काय बघायचं आहे आपल्याला की मतदारसंघाला काय म्हटलं जातं किंवा त्या मतदारसंघाचं नेमकं नाव काय असतं. तर इथे मी ॲरो करून लिहिलेलं आहे, जिल्हा परिषदेचा जो मतदारसंघ असतो त्याला काय म्हटलं जातं? गट म्हटलं जातं. पंचायत समितीच्या मतदारसंघाचं नाव काय असतं? गण असतं. आणि ग्रामपंचायतीला काय म्हणतात? वॉर्ड म्हणतात. ठीक आहे, हे नीट लक्षात ठेवा. झेडपीसाठी गट, पंचायत समितीसाठी गण आणि ग्रामपंचायतसाठी वॉर्ड. हां, गट, गण, वॉर्ड. झेडपीसाठी गट, पंचायत समितीसाठी गण आणि ग्रामपंचायतीसाठी वॉर्ड. ठीक आहे, आता पुढे वयोमर्यादा काय असते? तर वयाची 21 वर्ष पूर्ण झालेली असावी लागतात. वयोमर्यादा काय आहे म्हणजे 21 वर्ष, सगळ्यांसाठी, ह्या तिन्ही संस्थांसाठी वयोमर्यादा 21 वर्ष आहे. आणि निवड कशी होते? तर प्रत्यक्ष, प्रौढ व गुप्त मतदान पद्धतीद्वारे. निवड कशी होते? तर प्रत्यक्ष, प्रौढ व गुप्त मतदान पद्धतीद्वारे. ठीक आहे, आता जे काही मला तुम्हाला समजावून सांगायचं होतं ह्या डायग्रामवरून ते सगळं समजावून झालेलं आहे. आता याच्यानंतर मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईल, ज्याच्यात मी काही कॉमन गोष्टी असेल त्याचा एक व्हिडिओ बनवेल आणि ज्या खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या सेपरेट सांगाव्या लागतील ते मी अजून सेपरेट पद्धतीने सांगेल. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला असं मला वाटतं. धन्यवाद.